विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 31 जुलै. आजच्यापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, ड्रोन ट्रेनिंग सेंटर सुरू करण्यासाठी कोणत्या संस्थेने ड्रोन डेस्टिनेशनसोबत भागीदारी केली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळ म्हणजेच नॅशनल स्मॉल इंडस्ट्रीज कॉर्पोरेशनने नवी दिल्लीतील NSIC येथे ड्रोन प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यासाठी ड्रोन डेस्टिनेशनसोबत भागीदारी केली. या उपक्रमाचा उद्देश कौशल्य विकास, रोजगार निर्मिती आणि ड्रोन इकोसिस्टीमला सक्षम बनवणे, ड्रोन तंत्रज्ञान आणि ऑपरेशन्सच्या विविध पैलूंमध्ये प्रशिक्षण देणे हे आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 2, फिडे इंडिया झोनच्या अध्यक्षपदी 4 वर्षांच्या कालावधीसाठी कोणाची एकमताने निवड झाली? तर राईट आन्सर आहे संजय कपूर यांची या ठिकाणी निवड झाली आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे माजी प्रमुख संजय कपूर यांची 4 वर्षांच्या कालावधीसाठी फिडे इंडिया झोनच्या अध्यक्षपदी एकमताने निवड झाली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेचे संशोधक आफ्रिकन स्वाईन फीवर व्हायरसच्या P30 प्रोटीनचा शोध घेत आहे? तर लक्षात घ्या, IIT गुवाहाटीचे हे विद्यार्थी मित्रांनो संशोधक आहेत. IITचा फुल फॉर्म होतो इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तर लक्षात घ्या, IIT Guwahati येथील संशोधक आफ्रिकन स्वाईन फीवर व्हायरसच्या P30 प्रोटीनचा अभ्यास करत आहे, जो डुकरांना प्रभावित करणारा अत्यंत संसर्गजन्य विषाणू आहे आणि डुकरांच्या फार्मसाठी लक्षणीय आर्थिक नुकसान देखील करतो. त्यामुळे ह्या व्हायरसबद्दल संशोधन IIT Guwahati या ठिकाणी चालू आहे. नेक्स्ट, 2024च्या US अध्यक्षपदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानंतर अध्यक्ष जो बिडेन यांनी कोणाचे समर्थन केले? तर त्यांचा जो पक्ष आहे, त्यांचा जो उमेदवार असणार आहे तो असणार आहे कमला हॅरिस या. नेक्स्ट, एअर ब्रेथिंग प्रोपल्शन सिस्टीमचा उड्डाण प्रयोग कोणत्या संस्थेने केला? तर हा केला आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन यांनी हा विद्यार्थी मित्रांनो प्रयोग केला आहे. इस्रोने सतीश धवन अंतराळ केंद्रात RH 560 रॉकेटचा वापर करून एअर ब्रेथिंग प्रोपल्शन सिस्टीमचे दुसरे चाचणी उड्डाण केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जगातील सर्वात उंच बोगदा शिंकुनला बोगद्याच्या बांधकामाचा शुभारंभ पंतप्रधानांनी कोणत्या प्रदेशात केला? तर हा विद्यार्थी मित्रांनो केला आहे हिमाचल प्रदेश या ठिकाणी. लक्षात घ्या, कारगिल विजय दिवसाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधानांनी शिंकुनला टनेल प्रकल्पाचा शुभारंभ केला.
Next, International Film Festival of India म्हणजेच IFFIसाठी महोत्सव संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे शेखर कपूर यांची. मिस्टर इंडिया, बँडेट क्वीन आणि एलिझाबेथ यांसारख्या गाजलेल्या चित्रपटांसाठी प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ चित्रपट निर्माते शेखर कपूर यांची भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी महोत्सव संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, कोणत्या कंपनीने सर्च GPT नावाचे AI शक्तीवर चालणारे, म्हणजेच काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स यावर चालणारे सर्च इंजिन विकसित करण्याची घोषणा केली? तर ही केली आहे ओपन AI यांनी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेने नागपूर मेट्रो अर्बन मोबिलिटी प्रकल्पासाठी 200 दशलक्ष डॉलर कर्ज मंजूर केले? तर हे कर्ज भेटलं आहे आशियाई विकास बँकेकडून. एशियन डेव्हलप बँकेने मेट्रो रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि विस्तारित करण्यासाठी नागपूर मेट्रो अर्बन मोबिलिटी प्रकल्पासाठी 200 दशलक्ष डॉलर कर्ज मंजूर केले. या प्रकल्पामध्ये 32 स्थानकांसह 43.8 किलोमीटर उन्नत रेल्वे कॉरिडॉर बांधणे, शहर वाहतूक सेवांशी एकीकरण करणे, मोटार नसलेल्या वाहतुकीला चालना देणे आणि 5 वर्षांचा कृती आराखडा विकसित करणे यांचा समावेश आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात अग्निवीरांसाठी पोलीस, वनरक्षक आणि तुरुंगरक्षक भरतीमध्ये 10% आरक्षण जाहीर केले आहे? तर हे आरक्षण केलं आहे राजस्थानमध्ये. लक्षात घ्या, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल यांनी अग्निवीरांसाठी पोलीस, वनरक्षक आणि तुरुंगरक्षकांच्या पदांसाठी 10% आरक्षणाची घोषणा केली. हा निर्णय उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा आणि उत्तराखंड यासारख्या भाजपशासित राज्यांनी केलेल्या समान घोषणांशी संरेखित आहेत. म्हणजे राजस्थानच्या अगोदर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड आणि ओडिसा, झारखंड ज्या ठिकाणी भाजप आहेत, सॉरी, उत्तराखंड या ठिकाणी भाजप जे आहे त्यांनी ही घोषणा केली होती. त्याच धर्तीवर राजस्थानने आता ही घोषणा केली आहे. तसेच लक्षात घ्या, चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकतात. जानेवारी ते डिसेंबर 2023पर्यंतचे 3000 प्रश्न आपल्याकडे आहेत, प्राईज आहे 99. तसेच जानेवारी ते जुलै 2024पर्यंत 2225 प्रश्न आहेत, त्याची प्राईज आहे 59. हे परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याला देखील लगेचच जॉईन करून घ्या. Thank you.